तर नमस्कार शेतकरी बांधवांनो. तर जे काल वसमतला मोंढ्यामध्ये बीट झालं होतं, तर ते दुपारून काही बीट राहिलं होतं, तर ते बीट काल दुपारी झालं होतं. तर दुपारच्या बीटामध्ये हळदीचे बाजारभाव 11,300 रुपये हा गट्टा गेलेला आहे. 11,300 रुपये. 11,800 रुपये काडीचा बाजारभाव, 11,800. 12,190, 12,190 रुपये, 12,190. ये फिंगर का रेट 12,190 रुपये. 122 rupees kg, 122. बढ़िया क्वालिटी फिंगर. 11,300 गट्टा, 11,300 रुपये. 11,605 रुपये. चांगलं पॉलिश आहे. 11,605 रुपये, 11,605 रुपये. पाहू शकता, चांगल्या क्वालिटीचा गट्टा आहे. 11,605 रुपये. 11,305 रुपये, 11,305 रुपये गट्टा. 11,900 रुपये काडी. 11,900, 11,900 रुपये फिंगर. 11,900, 11,900. 11,955, 11,955 रुपये फिंगर. 11,955. 11,710 रुपये, 11,710 रुपये. 12,205 रुपये, 12,205, 12,205 रुपये. 12,200, 12,260, 12,260 रुपये. 12,260 रुपये.
11,900, 11,900, 11,900 रुपये काडी. तर काल 3 वाजेपर्यंत अर्ध बीट झालं होतं आणि नंतर राहिलेलं बाकीचं बीट झालं. तर दुपारच्या सत्रानंतर हळद शेतीमालाचे बाजारभाव झालेले आहेत असे. 12,030 रुपये मुकरा गट्टा, 12,030. मापं सुरू झालेले आहेत हळदीच्या कालच्या बिटाचे. तर अशाच हळद शेतीमालाच्या लिलावाचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माहिती बघत राहा. धन्यवाद शेतकरी बांधवांना. नवीन हळदीचं ऑक्शन झाल्यानंतर त्या हळदीच्या बाजारभावाचा व्हिडिओ लगेच अपलोड होईल. धन्यवाद.